एकतर फडणवीस राहतील नाहीतर मी राहीन, रंगशारदाच्या रंगशारदाच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंचं वक्तव्य बघायला मिळत आहे. एवढं सहन करून सुद्धा जिद्दीने उभा राहिलो असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. तर उद्धव ठाकरेंचं महत्त्वाचं विधान या ठिकाणी बघायला मिळत आहे. एकतर फडणवीस राहतील किंवा मी राहीन अशा प्रकारचं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलंय. रंगशारदेच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंचं हे वक्तव्य बघायला मिळत आहे.
असं म्हणतो बघ, गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. हे सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील. मला माहिती आहे अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय. आणि मी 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 म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात. ज्या सूचना अनिल परब यांनी दिल्या, मतदार यादी, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि करोनाच्या काळामध्ये जे आपण केलं होतं, ज्याचं मग उत्तर प्रदेशमध्ये वगैरे त्यांनी केलं होतं, घर घर दस्तक, म्हणजे घरी जाऊन त्या दहा आकडे नाही मोजायचे, दस्तक म्हणजे टकटक करायचं आणि घराघरात जाऊन विचारायचं की काय तुमच्याकडे कोणी आजारी आहेत का, लक्षणं काय आहेत, काय होतंय का, त्रास होतोय का, उपचार पाहिजेत का, काय उपचार केले. तसं मतदार यादी ही तपासणं आपल्याला अवघड आहे. गटप्रमुख गटप्रमुख मी म्हणतो ते एवढ्यासाठी पाहिजे, कारण जे काम मी नाही करू शकत, जे काम करायचे शाखा प्रमुख नाही करू शकणार, कारण आता वॉर्ड प्रचंड वाढलेले आहेत, ते एक गटप्रमुख करू शकतो. आणि परत एकदा सांगेन की विधानसभेचा वॉर्ड किती मोठा असू दे, पाच लाखाचा असेल, दहा लाखाचा असेल, असू दे, पण गटप्रमुखांनी फक्त एवढंच म्हटलं पाहिजे की माझ्याकडे नऊशे नावं आहेत, माझा विधानसभेचा वॉर्ड फक्त नऊशे लोकांचा आहे आणि या नऊशे लोकांमध्ये जास्तीत जास्त मतदान मी करून घेतलं तर माझा उमेदवार हा जिंकला. आग लावण्याचे धंदे हे करतील. आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील, काही जण हा गेला तो गेला, जायचं तर उघड जा, पण आत राहून दगाबाजी करू नका. बघू, मी आणि माझे जे माझा शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवेन.
पण पैसे मिळतायत म्हणून तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जातायत, जा आत्ताच जा, ज्यांना जायचे त्यांना बघू ना. अरे मी तर या तडफेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहाल ना तर मी राहीन, या याने मी मोदीच्या तिथे उभा राहिलेलो आहे. आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. कारण येताना मी भगवे झेंडे पाहिले आणि मी जे तुम्हाला मागे बोललो होतो, आपल्या भगव्यावरती मशाल सुद्धा लावू नका. आपला भगवा, आपला भगवा छत्रपतींचा भगवा तो तसाच असला पाहिजे. तो भगवा दिसेल तर कळलं पाहिजे की हीच खरी शिवसेना. पण मशालीचा प्रचार मात्र जोरात झाला पाहिजे. अजूनही काही शाखांच्या बोर्डावरती धनुष्यबाण दिसतोय आहे ना, ताबडतोब तिकडे मशाल झाली पाहिजे. कारण गेल्या वेळेला आपल्याला मशालीचा प्रचार करायला तसे दिवस मिळाले नव्हते, आता मिळालेले आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे. मी काल आशा व्यक्त केली की पाच दहा वर्षामध्ये तोही निकाल लागेल आपल्याला. तर तुम्हाला आणखी वाटत असेल वीस पंचवीस वर्षात लागेल निकाल, पण निकाल लागेल नक्की. आणि आमची सुप्रीम कोर्टावरती श्रद्धा आहे, आमचा विश्वास आहे, त्याच्यामुळे नक्की निकाल लागेल. पाच दिवसात लागेल, पाच वर्षात लागेल, पन्नास वर्षात लागेल माहिती नाही, पण निकाल लागेल नक्की. पण तोपर्यंत आपलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मला माझं शिवसेना हे नाव पाहिजे आणि ते मला मिळणार, हा मला माझ्या माझा आत्मविश्वास आहे.
तर उद्धव ठाकरेंच्या या टीकेला भाजप नेत्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय, पाहूया.
हिंदुत्व सोडून तुम्ही ख्रिश्चन आणि मुस्लिम मताच्या भरोशावर बोलतायत की देवेंद्र फडणवीसांना पाहून घेऊ. काय क्षमता आहे देवेंद्र फडणवीसची आणि तुमची? या राज्याला मागचे पाच वर्ष विकासाकडे नेणारं नेतृत्व देवेंद्रजी आहे, या राज्याला विजन देणारं नेतृत्व आहे. आणि तुम्ही त्या ठिकाणी ज्या पद्धतीने बोललात, महाराष्ट्राची जनता तुमची मानसिक दिवाळखोरी आता जनतेने समजली आहे.
स्वतः त्या ठिकाणी गुरमीत बोलतायत आणि दुसऱ्याच्या गुरमीचं काढतायत. मला वाटतं मुस्लिम मतं, इतर काही मतं यातनं हे त्यांना अनपेक्षित अशा प्रकारच्या काही जागा मिळाल्यात आणि आमच्या कमी मिळाल्यात, त्यातनं त्यांना गर्व चाललाय, अहंकार आलाय आणि त्या ठिकाणी गर्वाचं घर नेहमी खाली होतं. विधानसभेला modi साहेबांची आवश्यकता नाही. एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी काफी आहेत, तुम्हाला पुरून उरतील.
तुम्ही जे म्हणताय ना तुम्ही राहाल किंवा आम्ही राहू, आम्ही तुमचं चॅलेंज स्वीकारतो. आम्ही तुम्हाला सांगतो की या नोव्हेंबर ऑक्टोबरच्या निवडणुकानंतर या तर राज्यात तुम्ही राहाल किंवा राज्यात आम्ही राहू. आणि ज्या पद्धतीमध्ये आपण कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी हे जे कृत्य करताय, यातून दिसून येतंय की महापालिकेतल्या भ्रष्टाचारातून आपल्याला मिळणारे पैसे बंद झाले, राज्यातलं नेतृत्व गेलं, त्यामुळे हे तुमचं मानसिक खच्चीकरण आहे हे या जनतेसमोर येऊन राहिलेलं आहे.